सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार प्रभाग रचना काढण्याचे आदेश नगर विभागाने दिले आहेत.
राज्यातील ड वर्ग महापालिकांची प्रभाग रचना करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्य नगरविकास विभागानं काढले आहेत. या आदेशाला ड वर्ग महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश 2025 असं संबोधण्यात आलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश विचारात घेता निवडणुकांची प्रक्रिया तात्काळ सुरू करणं आवश्यक असून प्रभाग रचना करण्याबाबत आदेश दिले आहेत. महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांबाबत प्रत्येक प्रभागातून शक्य असेल तिथपर्यंत चार पालिका सदस्य, परंतु तीनपेक्षा कमी नाहीत आणि पाचपेक्षा अधिक नाहीत, एवढे पालिका सदस्य निवडून देण्यात येतील अशी तरतूद करण्यात आली आहे. शासन ड वर्ग महानगरपालिकांच्या बाबतीत शासनाचे अधिकार संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करत आहे. महानगरपालिकांच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रभाग रचना करणं, आरक्षण ठरवणं, विधानसभा मतदार यादीचं प्रभागनिहाय विभाजन करणं आणि प्रत्यक्ष निवडणूक घेणं अशा तीन प्रमुख टप्प्यांचा समावेश होतो. या तिन्ही टप्प्यांच्या प्रक्रियेमध्ये विविध उपटप्पे आहेत.